मीडिया फारच पुढे गेलाय, त्यांनी युतीची घोषणाच केली. <laughs> बघा, राज ठाकरे मुंबईत नाहीये, ते कुठे गेले त्याच्याविषयी माझ्याकडे माहिती नाही, ते मुंबईत नाहीये. आणि नक्कीच त्यांनी एक हात पुढे केलेला आहे आणि त्याला प्रतिसाद माननीय उद्धव ठाकरे यांनी दिला. आपण इथेच थांबायला हवं. काही दिवस जाऊ द्या, मनसे प्रमुख जे मुंबईत नाहीयेत त्यांना मुंबईत येऊ द्या आणि त्यानंतर आपण सगळे चर्चा करू. रोज याच्यावर चर्चा करून कशा करता त्या विषयाचं गांभीर्य घालवायचं आहे ना. लोकांच्या मनातल्या भावना आहेत,
विषय तर जिवंत ठेवावा लागेल ना.
तुम्ही जिवंत ठेवत राहा ना, हा विषय जिवंतच राहणार. उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांच्यामध्ये जे नातं आहे त्यासाठी कोणी राजकीय व्यक्तीची गरज नाही त्यांच्यामध्ये येऊन चर्चा करण्याची किंवा अन्य कोणाची गरज नाही. या दोघांचं नातं काय आहे हे मी सुद्धा अनेक वर्ष त्या प्रवाहामध्ये आहे ना दोन्ही बाजूला, आणि मला माहिती आहे ना त्यांच्या भावना एकमेकांविषयी काय आहे, कुटुंबात त्यांच्या भावना काय आहे, या सगळ्याची जाणीव मला सुद्धा आहे. राजकारणामुळे अशी नाती तुटत नसतात हे लक्षात घ्या. आणि माननीय उद्धव ठाकरे हे कमालीचे सकारात्मक आहेत.
नाही, कमालीचे म्हणजे कुठपर्यंत?
आता ते तुम्ही एक पट्टी घ्या आणि ते मोजत राहा, पण ते कमालीचे सकारात्मक आहेत की महाराष्ट्राचं, मराठी माणसाचं नुकसान होऊ नये आपल्याकडून, त्यासाठी त्यांची भूमिका जी आहे ती अत्यंत सकारात्मक आहे. ज्यांना ज्यांना महाराष्ट्र हितासाठी एकत्र यायचं आहे त्यांनी यावं.
येतील.
बघा, ते मुंबईत आहेत की नाही त्याच्याविषयी तुमच्याकडे फार जास्त माहिती आहे.
नाही नाही, उद्धव ठाकरे तर नाही आहेत.
आम्ही त्यांच्या इतके जवळ असून अजून आम्हाला माझ्याकडे माहिती नाही आहे. मी त्यांना आता भेटायला जातोय माननीय उद्धव ठाकरे साहेबांना. त्यांची माझी आता अपॉइंटमेंट आहे, थोड्या वेळाने आम्ही भेटतोय. सकाळीच त्यांची माझी चर्चा झाली बरं का.
कदाचित तुम्हाला लंडनला जावं लागेल.
तर बघू ना त्यात काय झालं. दोन नेत्यांना जर, दोन नेते कसले, दोन भाऊ जर भेटणार असतील ते भेटू द्या की, आम्ही त्यांच्या बरोबर असू ना, आम्ही कुठे जातोय. मी तर दोन्ही घरचा पाहुणा आहे. <laughs>
मराठ्याच्या विकासासाठी
हे गमतीने घ्या.
नाही, मग त्यासाठी तुम्हाला कॅफेतही जावं लागणार आहे.
<laughs> बघा, माननीय बघा, माननीय उद्धव ठाकरे काय किंवा आम्ही काय किंवा राज ठाकरे काय, ते सगळे आम्ही बराच काळ एकत्र राहिलेली माणसं आहोत.
राऊत साहेब, तुम्ही सतत शिवतीर्थाचा उल्लेख कॅफे कॅफे करता.
बराच काळ, बराच मोठा कालखंड आम्ही एकत्र घालवलेला आहे. राज ठाकरे यांचे वडील जे आहेत माननीय श्रीकांत ठाकरे संगीतकार, त्यांच्याने माझं तर अत्यंत जिव्हाळ्याचं नातं, त्यांचं सगळ्यांशीच नातं आहे ना. राजकारणामुळे मार्ग वेगळे झाले तरी पण भावनेचा ओलावा असतो आणि तो असायला काहीच हरकत नाही. आम्ही राजकीय दृष्ट्या किती भांडत राहिलो, भांडत राहिलो, शरद पवारांशी भांडत राहिलो.